श्री स्वामी समर्थ जयशंकर रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माआधी घडलेल्या काही महत्त्वाच्या हकीकती बघतो आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माआधी काही महत्त्वाच्या दोन अशा घटना घडल्या होत्या की ज्यांनी माऊलींच्या या अवताराची पूर्वकल्पना त्यांच्या आजोबांना आणि आजीला झाली होती. तर ही घटना काय आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राचे चिंतन करतो आहोत. माऊलींच्या चरित्रातील विविध लीला, विविध माहिती आपण बघतो आहोत. ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र असे अलौकिक आहे की त्यामध्ये अनेक अनन्यसाधारण अशा अलौकिक अशा घटना गोष्टी आहेत. तर याच घटनाक्रमामध्ये एक महत्त्वाचा घटनाक्रम असा की ज्ञानेश्वर महाराजांचे जे आजोबा होते तेही फार मोठे पुण्यपुरुष होते. त्यांच्या संदर्भी अतिशय विलक्षण अशी हकीकत आपल्याला माऊलींच्या चरित्रामध्ये वाचायला, ऐकायला मिळते. तर ती हकीकत अशी, माऊलींच्या आजोबाचे नाव होते गोविंद पंत आणि त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांचे नाव नीराबाई. तर गोविंद पंत हे अतिशय वेदशास्त्र संपन्न, शास्त्रांनी जीवन वर्तन करणारे आणि अतिशय ज्ञानी असे आणि भगवत भक्त, विशेष म्हणजे भगवत भक्त असलेले सत्पुरुष होते. पण वयाच्या पंचावन्नव्या वर्षापर्यंत त्यांना अपत्य प्राप्ती नव्हती. हे दुःख त्यांच्या हृदयी बोचत होतं. भगवंतांच्या इच्छेत इच्छा मानून आपला तो त्यांचा जीवनक्रम ते पुढे जगत होते, ते समाधानाने पुढे जगत होते. पण नीराबाईंच्या मनी पुत्राची आस होती आणि मग आपल्या पत्नीची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी अनुष्ठान करण्याचा संकल्प घेतला. आणि मग त्यांनी एका ठिकाणी जंगलामध्ये, अशा अरण्यामध्ये नदीच्या काठी गायत्री पुरस्चरण करण्याचा निश्चय केला. मग गोविंद पंत आणि नीराबाई हे एका जंगलात गेले आणि नदीकाठी त्यांनी एक झोपडी वजा घर केले आणि तिथेच ते दोघं राहून नदीच्या पाण्यामध्ये उभं राहून गोविंद पंत हे गायत्री पुरस्चरण करण्यास त्यांनी सुरुवात केली. आता आपल्याला इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. गायत्री पुरस्चरण म्हणजे गायत्रीचा जो जप आहे त्याचा चोवीस लाख जप पूर्ण करायचा म्हणजे एक पुरस्चरण होतं. आणि एका पुरस्चरणाला जवळपास जर सर्व यमनियम पाळून जर एक पुरस्चरण केलं तर अडीच ते तीन किंवा साडेतीन वर्ष पण गायत्री पुरस्चरणाला लागतात. तर सर्व यमनियम पाळून, सर्व शुचितेचे नियम पाळून गोविंद पंतांनी गायत्रीचं पुर गायत्री मातेचं जे पुरस्चरण आहे, गायत्री मंत्राचं जे पुरस्चरण आहे ते नदीच्या पाण्यामध्ये उभं राहून त्याची सुरुवात केली. आता हे खडतर तप होतं आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी सौभाग्यवती नीराबाई या त्यांच्या सोबतच होत्या.
आणि या दोन्हीही उभयता पती पत्नींनी हे व्रत आपापल्या पद्धतीने आचरायला सुरुवात केली. दोघंही थोडासा आहार घेत असत, दोघेही ब्रह्मचर्याचे पालन करत असत. असे त्यांनी जवळपास तीन पुरश्चरण पूर्ण केले. आता हे कॅल्क्युलेशन तुम्ही लावू शकता की एका पुरश्चरणाला जवळपास दोन अडीच वर्ष, तीन वर्ष लागू शकतात. तर त्यांनी तीन पुरश्चरण एकांतवासात अरण्यात नदीकाठी केले. ही अलौकिक अशी गोष्ट होती. आणि अशा या भक्त असलेल्या गोविंद पंतांना, अशा या सत्पात्री व्यक्ती असलेल्या गोविंद पंतांना याचं फळ मिळणार हे नक्कीच होतं. जेव्हा गोविंद पंतांचे तिसरे पुरश्चरण पूर्ण होत आले तेव्हा त्यांना प्रत्यक्ष गायत्री मातेनी, जी विश्वजननी जिला म्हणतात, जी ओंकार स्वरूपिणी आहे, जी भगवती गायत्री माता ही प्रगट झाली. आता काही ठिकाणी असा एक उल्लेख मिळतो की तेव्हा त्यांना एका तपस्वी ऋषीचे दर्शन झाले किंवा त्यांना स्वप्न दृष्टांत झाला. तर एका चरित्रामध्ये गायत्री मातेचा उल्लेख आहे, एका चरित्रामध्ये जटाजूट मंडित भस्म आणि रुद्राक्ष माळा घातलेल्या ऋषीचे दर्शन आहे. तर हे दोन्हीही त्याला भाग आहेत. दोन गोष्टी आहेत. त्यांना दृष्टांत झाला हे नक्की, तो त्यांना गायत्री मातेद्वारे झाला किंवा एका तपस्वी ऋषींद्वारे झाला, हे याला दोन भाग आहेत. तर मी इथे गायत्री मातेला गृहीत धरून पुढे आपला कथाभाग बघूयात. तर गायत्री मातेने प्रगट होऊन गोविंद पंतांना काय इच्छा आहे असं विचारलं. तर गोविंद पंतांनी त्यांना मागितलं की सगळ्या जगात जो पावन होईल असा श्रेष्ठ भगवत भक्त, वेदशास्त्र संपन्न, ज्याचं नाव लौकिक त्रिभुवनात होईल असा मला पुत्र लाभावा अशी इच्छा गायत्री मातेजवळ व्यक्त केली. वेदजननी असलेल्या भगवती गायत्री मातेने गोविंद पंतांना आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद असा होता की तुझ्या पोटी महान असा भगवत भक्त जन्माला येईल आणि त्याच्या पोटी प्रत्यक्ष भगवंतांचे अवतार हे जन्म घेणार आहेत आणि त्या अवतारामुळे तुमचं सगळं कुळ उद्धर उद्धरणार आहे, तुमच्या कुळाचं नाव लौकिक चंद्रसूर्य असेपर्यंत या जगात टिकून राहणार आहे. असा हा दिव्य आशीर्वाद गायत्री मातेनी गोविंद पंतांना दिला. आणि बघा, हा आशीर्वाद दिल्यानंतर गायत्री माता गुप्त झाली आणि मग गोविंद पंत आणि नीराबाई हे आपल्या गावी म्हणजे आपेगावी परतले. आता बघा, भगवंतांची इच्छा आणि माऊलींच्या जन्माची जी पूर्वपीठिका होती ती अलौकिक पूर्वपीठिका पूर्ण करण्यासाठी सगळं चराचर त्यासाठी कामाला लागलं असं म्हटलं तर म्हणजे अतिशयोक्ती होणार नाही. आता ते कसं, तर जेव्हा नीराबाई आणि गोविंद पंत आपेगावी परतले तर नवनाथामधले नवनाथ परंपरेचे जे महान असे नाथ आहेत ते म्हणजे भगवान गहिनीनाथ. हे गहिनीनाथ भ्रमण करता करता आपेगावी आले आणि तिथे थांबले आणि त्यांची आणि गोविंद पंतांची भेट झाली. आता बघा, आपल्याला ही भेट अचानक झाली असं वाटतही असेल, पण मला असं वाटतं किंवा माझा तो विश्वास आहे की माऊलींच्या जन्माची पूर्वपीठिका किंवा माऊलींच्या जन्माच्या ज्या अलौकिक घटनेचा क्रम आहे त्यातला हा महत्वाचा पूर्वनियोजित असा क्रम होता. मी आधीच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं की ही नाथ परंपरा होती आणि ही पुढे माऊलींपर्यंत येऊन विस्तार पावणार होती आणि तिचं अलौकिक असं वैश्विक रूप होणार होतं, हे पूर्वनियोजित होतं. हे सगळ्या भगवंतांना म्हणजे भगवान शिवांना, भगवान विष्णूंना आणि सगळ्या महासंतांना, सगळ्या ऋषीमुनींना हे अभिप्रेतच होतं. म्हणून नाथांची, गोरक्षनाथांचा कृपा अनुग्रह, गहिनीनाथांचा कृपा अनुग्रह होणार, त्यांची भेट होणार हे पूर्वनियोजितच असणार. भगवान गहिनीनाथांची भेट ही गोविंद पंतांशी होते आणि बघा, गोविंद पंतांकडे भगवान गहिनीनाथ जातात. नीराबाई गोविंद पंत हे भगवान गहिनीनाथांच्या चरणी नतमस्तक होतात आणि मग नीराबाई पुत्र व्हावा म्हणून प्रार्थना करतात गहिनीनाथांकडे. बघा, गहिनीनाथांनी गोविंद पंत आणि नीराबाईंना अनुग्रह दिलेला आहे आणि पुढे आपल्या झोळीतलं भस्म काढून नीराबाईंना प्रसाद रूपाने दिलंय आणि त्या प्रसाद रूपी भस्मामुळे पुढे तुला उत्तम असा भगवत भक्त पुत्र होईल असा त्यांनी आशीर्वाद दिला. आणि मग त्यांना पुढे पुत्र झाला. त्यांना पुढे पुत्र विठ्ठल पंतांच्या नावाने परम वैष्णव आणि भगवत भक्त असे विठ्ठल पंत त्यांच्या पोटी जन्माला आले. हा कथाभाग आपण बघणारच आहोत. तर गहिनीनाथांचा अनुग्रह विठ्ठल पंतांना सॉरी गहिनीनाथांचा अनुग्रह गोविंद पंतांना होता आणि ह्याच गहिनीनाथांनी पुढे निवृत्तीनाथांना अनुग्रह दिला, हे आपल्याला सर्वश्रुत आहे. मग अशी ही कृपा अनु अनुभूती गोविंद पंतांना दोनदा झाली. एकदा गायत्री पुरस्चरणानंतर भगवंतांनी, भगवती गायत्री मातेनी प्रगट होऊन आशीर्वाद रूपी त्यांना पुत्र होईल म्हणून आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद रूपी त्यांना अमृत कुंभ दिला असा जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आणि दुसऱ्यांदा प्रत्यक्ष भगवान गहिनीनाथ त्यांच्या घरी जातात, त्यांना अनुग्रह देतात, त्यांना भस्म देतात आणि मग माऊलींच्या अवताराची मुहूर्तमेढ रचल्याची ही सगळ्यात महत्वाची घटना आहे. कारण माऊलींचे वडील विठ्ठलपंत हे परम भगवत भक्त आणि वेदशास्त्र संपन्न अशी व्यक्ती होते. तर ते कसे श्रेष्ठ होते, ते कसे होते, त्यांच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. तर हे दोन महत्वाच्या हे जे घटनाक्रम आहेत हे माऊलींच्या चरित्रामधील अतिशय महत्त्वपूर्ण घटना आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी जे म्हटलेलं आहे, तर या बीजाची लागवड जी आहे ही माऊलींच्या पंजोबापासूनच झाली होती. तर माऊलींच्या पंजोबानंतर माऊलींच्या आजोबाही तेवढ्याच अधिकाराचे भगवत भक्त होते. ते सामान्य पुरुष नव्हते. तीन गायत्री पुरस्चरण केल्यानंतर गायत्री मातेनी प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांना आशीर्वाद दिला होता आणि त्यानंतर भगवान गहिनीनाथांनी अनुग्रह देऊन, बघा नाथ परंपरेचा अनुग्रह त्यांच्या पंजोबाला पण होता माऊलींच्या, त्यानंतर माऊलींच्या आजोबांना पण होता. माऊलींच्या आजोबांना भगवान गहिनीनाथांनी अनुग्रह दिला आणि त्या अनुग्रहाच्या फलस्वरूप, त्या भस्माच्या फलस्वरूप ही पुढे दिव्य अशी चरित्रगाथा निर्माण झाली. आणि एक महत्वाची गोष्ट अशी की भगवान गहिनीनाथांनी भस्मप्रसाद दिला याबद्दल नामदेवरायांनी अभंग रचना केलेली आहे. याला पुरावा आहे, याला संदर्भ आहे. नामदेवरायांनी आपल्या अभंगामध्ये या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. तर असा हा घटनाक्रम माऊलींच्या चरित्रातील महत्वाचा भाग आहे. आपल्याला ही माहिती आणि ही माऊलींच्या चरित्राची माहिती कशी वाटत आहे, हा प्रसंग कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माऊलींच्या चरित्राबद्दलची, इतर संतांच्या चरित्रातील दिव्य प्रसंग, दिव्य लीला, दिव्य माहिती जाणून घेण्यासाठी आपले हे channel Tales of Saint like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.